सुटला सुटला 32 सुटला या मैदानातला आणि 32 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला. इकडं 7 जण पळतायत. पहिला गटाच्या गटात 9 गाड्या पळतायत आणि 9 जणात लढा चालू आहे. परंतु तिकडं बाजी मारले, वाटलं नव्हतं परंतु साध्य केलं. गड क्रमांक 32 चा निघाला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न शिवलिंग जाधव दातेवाडी यांचा पंजाब 27-27 या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. वळा 33 वळा हेगला सतीश भाई जाधव पुसावळे. 2 वरती बाळमा बसना पहिला शिवराज वैभव कराळे सौ आशा विनाश कराळे यांचा आदत किंग श्रीमंत. 3 वरती MI Prasanna Dattabhau Kadam Nandosi आई अंबिका प्रसन्न जालिंदर पवार वांगी. 4 वरती कला सुजी दादोजीकर.